घर कोसळून जखमी झालेल्या जानी पाचळकर यांचा अखेर मृत्यू. प्रशासनाची मदत मिळालीच नाही. आपत्ती व्यवस्थापन आहे कुठे? तीन दिवसांपूर्वी रात्री बरसलेल्या जोरदार पावसात वेहलोंडे ग्रामपंचायत हद्दीतील सापटेपाडा येथील त्र्यंबक पाचळकर यांच्या राहत्या घराचे छप्पर पावसाच्या माऱ्याने कोसळले होते. यात त्र्यंबक पाचळकर, लाडक्या पाचळकर, जाणी पाचळकर, शांता पाचळकर व विजय पाचळकर हे जखमी झाले होते. जखमींवर जवळच्या अघई गावातील जिल्हा परिषदच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात येत होते. तर लाडक्या पाचळकर व जानी पाचळकर हे दोघे गंभीर जखमी असल्याने त्यांना अघई आरोग्य केंद्रातून पुढील उपचारांसाठी शहापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र येथे जानी पाचळकर यांचा मृत्यू झाल्याची बातमी आली आहे. वेहलोंडे ग्रामपंचायत हद्दीतील सापटेपाडा हे दोन किमीचे अंतर असून मात्र अद्यापही रस्त्याची सुविधा नसल्याने गावकऱ्यांनी रात्रीच्या काळोखात चादरीची झोळी करून जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. येथील उपसरपंच जितेश विशे यांनी हे आदिवासी व गरीब कुटुंब असून त्यांना तातडीने मदत मिळण्याची मागणी केली होती. परंतु तलाठी यांनी पंचनामा करण्याच्या पलीकडे महसूल व आपत्ती व्यवस्थापनकडून कुठलीही मदत झाली नसल्याचा आरोप उपसरपंच जितेश विशे यांनी केला असून जानी पाचळकर यांच्या दुर्दैवी मृत्यूची जबाबदारी शासन घेईल असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.